बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे. बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा, प्रकरण विसावे. आली आली म्हणत परीक्षा आठवडाभरावर येऊन ठेपली. माझी कोंडी झाली होती. चावडीतली वेळ काढून रानात जेवण पोच करावं लागत होतं. उशीर झाला की नुसत्या उशिराच्या आठवणीनं अंगावर चाबकाचा हसूड उडाल्यासारखा वाटायचा. जेवण द्यायचं की चावडीच्या कामासाठी परतायचं असा विचार करून मोठेवर जावं तर त्याचवेळी छाती इतक्या उंचीच्या पलानीला फुटायला मुहूर्त मिळालेला असायचा. पलान पडायची कधी काखभर तर कधी कासराभर भगदाड पडायचं. पाणी धो धो करीत वाया जायचं. चालत्या मोटला फुटलेलं पलान धरायची म्हणजे स्वर्ग आठवे. पाणी थांबता थांबत नसे. ढेकळं आणीपर्यंत आणखी फुटायची. दादा मूठ हानता हानता धाववरनच धावत यायचे. हाताला येईल तो ढेकूळ फेकून मारीत म्हणत, एवढी पलान अडवना नवर भडव्या, ढीगभर गिळतोस का? रडतोंड्या भडवा कुठला, आडीव नाहीतर चिखलात गाडीन जित्ता, असं दादा तावदारत असायचे. माझं अवसान ते काय, ती पलान म्हणजे रेड्याच्या अंगा एवढी, एकट्याला कशी थरल याचा विचार ते करीत नसत. मी डोळं गाडीत ढेकळं गोळा करी, उरा पोटावरनं आणून पलानीला लावी. मोठ सुरू झाली की ओली पिरपिऱ्या चिखलाची पलान परत ढासळे, खाली जिरत जाई. मग तर धरणीनं आपल्याला असंच्या असं गिळून टाकावं असं वाटे. पलान सावरली की कुठंतरी पाठ फुटे. रिबरिबीत चिखलानं रॅड होत हात धरला जाई. जीवाचे नुसते तारांबळच. वैऱ्यासारख्या पलाणीतनं सुटलं की चावडीच्या टरक्या दिवांजीचा टरका डोळा अंग सोलून काढी. कामाचा सगळा दुमाला माझ्या मागे लागे. या जीवानं किती भ्यावं, किती दमावं, किती घायकुतीला यावं. माझ्या शिनाची पोरं कशी खुशाल होती. कुणी शिवारातल्या आंब्याच्या कैरी खात तिथं सावलीला अभ्यास करत. मुलाण्याचा गुलाब परड्यातील अक्कल चोखीत गारव्याला अभ्यासात डोकं खुपसून बसे. वाडीवरचा नामू तर आपल्या चौखुरी माच्यावर वाकळची घडी टाकून एक एक पुस्तक चाळी. पिंगळ्याला दुपारची झोप काढायला कुठल्याही झाडाचा आसरा पुरा होई. रेडेकराच्या नामूची गरिबी असली तरी तो मुंबईच्या भावानं पाठवून दिल्या रंगीबेरंगी सतरंजीवर वह्या मांडून बसे. जो तो आपापल्या मनखुशालीनं परीक्षेच्या तयारला रमलेला असे. मोकळ्या वेळात ऐन उन्हाळ्याची चव चाखत असे. मला मात्र पार डांबून टाकलं होतं.
कामाच्या रगाड्यातून कणभर उसंत मिळाली की रसदार उन्हाळ्याचे चित्र डोळ्यांसमोर उभं राही. मागचे दिवस आठवत. किती छान होते ते चौथीपर्यंतचे दिवस. उन्हाळ्याचे कडकडीत दिवस आले की तोंडाला कोरड पडायची. नायकाच्या माळातले आवळ्याचं झाड डोळ्यांसमोर उभं राहायचं. तोंडाला चळाचळा पाणी सुटायचं. एक पारखी शाळा असायची सकाळची. दुपार आमच्यासाठी मोकळी असायची. दबकत दबकत आवळ्याचं झाड हेरायचं. लपत लपत जायचं. नाईक मामाचा डोळा चुकून झाड गाठायचं. इकडं तिकडं मागमूस घेऊन आवळ्याला हात घालायचा. आवळं अधीर होऊन तोडायचं. खिशात घाईघाईनं कोंबायचं आणि सरसर झाडावरनं खाली घसरायचं. कधी कधी घसरताना पोटाची चाट जायची, हात भगभगायचं, कुर्त्याचा फारोळा निघायचा. फारोळा दडवीत मग घरात शिरायचं. पण नेमका आईच्या नजरेस फारोळा पडायचाच. तिच्या रागाचा पारा चढायचा. माझ्या तोंडचं पाणी पडायचं. चुलीतली पिटकी फाळ पाठीवर सनसनीत पडायची. कळवळायचं कळवळायचं आणि आईचा वैताग पाहून मला आईचीच दया यायची. हुंदकत हुंदकत मुसमुसत राहायचं. खिशातली बिचारी आवळं पार गांगरून जायची, लपून राहायची. आईला काय वाटायचं कुणास ठाऊक. आई पाठीवरनं हात फिरवीत डोळं पाण्यात भरीत म्हणायची, लोकाच्या झाडावर माघारी चढू नये, हातापायाला काय झालं तर काय करायचं? आधीच तुकड्याला तुकडा जोडत संसार चाललाय. हाना मारता काहीतरी झालं तर काय करायचं? आपण गरीब लेका. आईचा असा घोगरा झालेला आवाज ऐकला की काळीज झरझरून जायचं. मी गलबलायचा आणि खिशातली आवळं गारीवर फेकून द्यायचा. आईचा राग जावा, तिची माया मिळावी म्हणून मी तिच्याशी लाडकत राहायचा. असं असलं तरी हा उमाळा तेवढ्यापुरताच असायचा. तो ओसरला की आवळ्यांची आंबट गोड आठवण व्हायची आणि तोंडाला चळाचळा पाणी सुटायचं. मग एरं माझ्या मागल्या होऊन जायचं. एक एक झाड स्वप्नात उभा राहायचं. शाळा वैरी वाटायची. उन्हाळा कसा पिकू यायचा, घमघमत राहायचा आणि आम्हाला परीक्षा ऐन काळात आल्याचं जाणवून घाम फुटायचा. कशासाठी शाळेत डांबून टाकले असं वाटायचं. पोरांना थोरांचा राग यायचा. परीक्षा घेणारी शाळा कुठंतरी नदीत बुडवून टाकावी आणि वानरासारखं मनमुरादपणे झाडं लुटावीत असं वाटायचं. असं मन वैतागलं की आतल्या आत कुरकुरायचं. मग गोंडेदार शेपटा झुलवीत झाडाझुडावर सरसरत जाणाऱ्या खारीचा हेवा वाटायचा. सगळ्या रानामळात सत्ता गाजवणाऱ्या काळतोंड्या वानरागत आपलं असायला हवं होतं. कुठल्याही जंगलावनात भराऱ्या मारणाऱ्या पाखरांचा जन्म का नाही दिला देवानं म्हणून देवाचा राग यायचा. निळ्या आभाळातून कलकलत जाणारा पोपटांचा हिरवा थवा पाहून आपणच हा जन्म मागायला कुठे गेलो होतो कळत नव्हतं. आपलाच आपल्याला राग यायचा. एवढेसे बिन हातापायांचे मासे ते काय, त्यांनी नदीच्या डोहांपासून ते केवढ्या महासागराच्या प्रचंड लाटातून सळसळत जावं आणि आम्ही कुठं हातपाय असल्या पोरांनी झाडाकडे नुसती मान वर केली की हातपाय तोडतील रे बाबा अशी मोठ्यांची हाक यायची. कुठं नद्या विहिरीच्या काठावर नुसतं उभं राहिलं तरी बुडशील रे बाबा, मागं सर मागं सर असं कानावर पडतंय. त्यांचा जीव घाबरा घुबरा होतो. आमचा बालजीव बावरून जातो. जिथं तिथं कुंपण, जिथं तिथं आडामोडा. आमच्या बाळजीवाच्या काळजाला करकचून दोऱ्या आवळलेल्या. मग आमचंही मन बंड करून उठे. कुणाच्या तरी दारातला पाण्यानं भरून ठेवला रांजण मनात ठसठसे. हात वळवळतात, बारीक दगड उचलला जातो, दात ओठ खाऊन रांजणाचा नेम धरला जातो. खापऱ्या खापऱ्या होतात रांजणाच्या. चारी वाटांनी पाणी खळखळून जातं, जाचा काचातून सुटतं. असंच आमचंही होतं. कितीही धरबंद आमचा केला तरी आम्ही बेबंद. फड्या निवडुंगाची पिकलेली लाल गलंद बोंड काटेरी कुशीसह चोखी. कुशीनं तोंड भगभगे, ओठ मात्र लाले लाल रसानं रंगून जायचं. तोंडाची मौज वाटे. रंगलेले लाल चुटूक ओठ फुटक्या आरशाच्या काचेतून पाहताना मन कसं रंगवून जाई. मनालाही वढाळ वढाळ बनण्यातच आनंद वाटतो. मग एकदा ती सवय जडली की धरबंद उरत नसतो, बिनदिक्कत वागतं. उन्हाळ्यात ऐन परीक्षेत हुंबराचं झाड आकारलेलं असे. त्याचे पिकलेले घोसच्या घोस मोहिनी घालतात. त्याचा गुळचट मौसूत गर अधिकच गोड लागावा म्हणून तेल्या तेल्या तेल दे, वाण्या वाण्या गूळ दे म्हणून पिकलं उंबर बोटाने चिलबिलायचं. तो गुलगुलीत गर मग खाण्यात खूपच गुळमट बने. आमच्या विहिरीवरचा हुंबर पिकून घमघमायचा. हुंबरावर केव्हा चढू असं व्हायचं. इकडं परीक्षा, तिकडं हुंबर, मन झोलं खायचं. पण त्यातनंच हुंबर गाठी भरभर वर चढण्याचा प्रयत्न करी. पण त्या हुंबराची बारीक लव वर चढू द्यायची नाही. हातपाय घसरायचे, तरीही चिवटपणा करून उभा हुंबर चढण्याचा प्रयत्न करी. उंबरं खाण्याची धग पोटात वाढत राही. बिलबिलीत उंबरं खाण्यात कोण मजा.
हिरण्यकश्यपूला नृसिंहानं उभा फाडला तेव्हा त्याच्या रक्तानं नृसिंहाची बोटं माखली. त्या रक्तानं बोटांची भयानक आग झाली. कशानं शमता शमेना. नृसिंह केवढा देव, पण ती धग सोसता सोसता हैराण झाला. या हुंबराच्या झाडाला जेव्हा हात पुसले तेव्हा कुठं नृसिंहाच्या हाताची आग शमली, असं कुठल्याशा ग्रंथात सांगितलेलं माझ्या ऐकण्यात होतं. त्याच या हुंबराच्या कुशीनं माझा हात सळकन निसटत, पाय सळकत, पोटातली आग अधिकच वाढे. उंबराच्या पिकल्या वासानं मन पार वेडं होऊन जाई. नेट करून वर चढावं तर तांबूस तेल मुंगळ्या चटाचटा चावत. मी जेहाद पुकारूनच त्या हल्लेखोर मुंगळ्यांशी तोंड देत गड सर करी. तरीही गनिम हल्ले करीतच, पण उंबरांच्या मोती पवळ्यांचा खजिना लुटताना त्यांचं काहीही वाटत नसे. आभाळ ठेंगणं होई. परीक्षेचा काल तर मोठा कठीण. एक एक दिवस डोंगरा एवढा वाटे, पण त्यातच भोकरीचं पिवळं जर्द घोस चेटूक करीत. प्रश्नांची उत्तर लिहिताना भोकरीची पिवळसर लगड कागदावर दिसे. मोंगलांच्या घोड्यांना पाण्यात संताजी धनाजी दिसत तसे मला कागदावर भोकरं दिसत. इतिहासाच्या प्रश्नपत्रिकेत तर मोगलांच्या घोड्यांना पाण्यात टिंबा टिंबा दिसत असा मोकळ्या जागा भरण्याचा प्रश्न असला तर मी मोगलांच्या घोड्यांना पाण्यात भोकरे दिसत असंच लिहिलं असतं. पिकलेल्या भोकरांची चव मोठी मजेशीरच. तोंडात नुसतं गिळगिळीत लागे. त्याचा गोड गिळगिळीत भाग बियांबरोबर घोळवायचा तरीही लवकर बी सुटायची नाही. भोकराचा तो भाग घोळवता घोळवता चटकन घशातून पोटात सटकायचा. एकदा लहान असताना गिळगिळीत भोकर पोटात गेलं तेव्हा पाटलाचा चंद्र म्हणाला, आता पोटात बी गेली, त्याचं झाड उगवेल, मग काय होईल? मी घाबरत विचारलं. झाड मोठं मोठं होईल, बी पोट फोडून बाहेर येईल. मी त्याच्या त्या सांगण्यानं हबकलोच. भीतीनं रडत घर गाठलं. आईला सांगावं तर मार मिळेल, न सांगावं तर पोटात झाड उगवेल. या शंकेनं मला पार गांगरून टाकलं. मी दाराला धरून रडतच राहिलो. आईनं भीत भीत विचारलं, पाठीवरनं अंजारलं गोंजारलं, तेव्हा घडलेली गोष्ट सांगितली. मग आईच म्हणाली, पोटात झाड कुठं उगवतं का? पाहिलंच तू? येडपट कुठला?
असा वेडपट ठरलो. पण झाड उगवणार नाही म्हटल्यावर केवढा आनंद झाला. तसा आनंद पुढे कधीही झाला नाही. भोकरीच्या फांद्या बारीक असतात आणि भोकरं शेंड्याला असतात, म्हणून कधी झाडावर चढलो नाही. दगडं मारूनच भोकरं पाडीत असे. गिळगिळीत भोकरं मधुर असायची. संगती संगतीनं चघळण्यात मजा यायची, गंमत वाटायची. परीक्षा संपली की काम आटोपून ऐन दुपारी आमचा घोडा चौखूर उधळायचा. साऱ्या कळावा सुटलेल्या असायच्या. दिवस चैत्र वैशाखाचे, उन्हानं रानवळ उदास भकास वाटायची. ऊन चटचटायचं. गरम उन्हाच्या झळा गालफडं शेकून टाकायच्या. पण चैत्र पालवीचा कोवळा वारा गारशी झुळूक व्हायचा. तेवढाच गारवा वाटायचा. भैरू दऱ्याच्या कुशीत करवंद पिकू लागल्याची आवई उठायची. तसल्या उन्हात दरा गाठायचा. दऱ्याच्या उभ्या करपाडला असल्या करवंद जाळ्यांचा शोध घेत भटकायचं. कधी भरकटायचं. करवंदांच्या नादानं कुठल्या कुठं आलोय हे गच्च झाडाझुडपातून कळायचंही नाही. करवंदाच्या जाळ्या काटेरी, त्यात डोंबी द्यायची. अंगावर ओरखडे निघायचे, हात फाटायचे. ओरखड्यातून रक्ताच्या लाल रेषा टरटरून उमटायच्या. शर्टाच्या फारोळ्या निघायच्या. पण याचं भान नसायचं. पळस पानांचे द्रवण करायचे. कधी मोठे टोके करायचे की त्यात पांढऱ्या पिकानं लडबडलेली काळी शार करवंद भरभरून घ्यायची. करवंद चाखायची. कोंबडा कोंबडीचा खेळ खेळायचो. करवंदाचा गर लाल असेल तर कोंबडा, पांढरट निळा असेल तर कोंबडी. मध्येच कुठेतरी तोरणांची जाळी लागायची. त्या जाळीवर तुटून पडायचं. मोगलांच्या तंबूचा कळस कापून आणल्याचा आनंद वाटायचा. अंग घामानं डवरून जाई. खारट घाम ओरखड्यात गेला की सारं अंग झोंबायचं. करवंदांची हाव सुटायची. करवंद शोधत भरकटलं जायचं. कुठं एखाद्या जाळीत काहीतरी खसपसलं की भीतीचा काटा अंगभर सरकायचा. काळीज धडधडायचं. मग भानावर यायचं. किती आत लांब खोल खोल दऱ्यात आलोय ते कळलं की आणखीनच काळीज धडधडायचं. भीती वाटे. ओरखडे गेल्या चुनचुनणाऱ्या अंगानं, फारोळे गेल्या कपड्यांनं परतायचं. पण टोका भरून आणलेली करवंद सगळ्यांना वाटताना होणारा आनंद काही न्याराच. एखाद्या राजानं लावलेला पण जिंकून आल्यासारखा परम आनंद होई. याच वेळी जांभळीच्या झाडावर पाखरांची कलकल चालू होई. गिधाडांना कुठेतरी जनावर मेल्याचं चटकन कळे. तसं जांभळांच्या झाडावरची ही नवलाई आम्हा पोरांना कशी काय कळे कुणास ठाऊक. पण कानगी वाऱ्यासारखी पसरे. नको त्यालाही वास लागे. मग उन्ह ताण न म्हणता पोरांची झुंड जांभळी भोवती अवतरे. वारा भरारा सुटे. झाड झिंजाटून निघे.
मोडून पडते की काय असा वारा गदागदा त्याला हलवी. एखादी फांदी काडकन मोडून पडते की काय असं वाटे. भित्र्या पोरांना वाऱ्याच्या झपाट्यात झिंजाटणारं झाड खविसासारखं वाटे. त्यांची मनं दबून जात, पण जांभळीवर चढलेलं पोर त्या जांभळीच्या झिंजाट्याबरोबर झिंजाटून निघे. ती एक जीवघेणी कसरतच असे. मी वानराच्या पिलासारखा जांभळीच्या फांदीला घट्ट चिकटून राही. त्यातूनच फांदी हले. पिकलेली जांभळं बदादा पडत. खालच्या पोरांनी ती जांभळं वेचता वेचताच आपलं तोंड ही रंगवून टाकलेलं असे. वरून जोरानं येणारं जांभूळ वेचायला वाकलेल्या पोराच्या डोकीवर पाठीवर सणकून पडे. कळ येई, पण तोंडातल्या जांभूळ चवीनं ती कळ विरघळून जाई. कपडे जांभळांच्या डागांनी रंगीत होत, हात जांभळे होत, ओठ रंगून जात, जिभेला जणू जांभळा रंग नखशिकांत रंगवून टाकी. सारच जांभळं होई. जांभळी जीभ, जांभळे ओठ, जांभळे हात, जांभळी नजर अन जांभळेच आकाश. एकमेकांच्या रंगवलेल्या जिव्हा एकमेकाला दाखवण्यात रात्र जांभळी होई. स्वप्नही जांभळी पडत. उगवणारा सूर्य जांभळा होऊन उगवे. जांभळी उगवती सकाळ खुलून जाई. उन्हाळा म्हणजे आमचा सखा, जीवाभावाचा सोबती. कारण त्या काळात शाळेची भुनभुन नसे, वेळाची चणचण नसे. गमतीची सारी नाणी खणखणून वाजवून घ्यावीत. आम्हा मुलांमध्ये नाना कट रचले जात, काही फिसकटतही. भर दरबारात शाहिस्तेखानानं जसा विडा उचलला होता तसे विडे आम्ही उचलीत असू. मग अमक्या तमक्याच्या झाडांची काही धडगत नसे. पण केव्हा केव्हा काका आम्हाला वाचवा म्हणायची पाळी येई. तरीही मनाच्या शेळ्या उभारून आभाळात झुंबर बांधण्याचा खुळेपणा करीतच असू. कारण आता शाळेची वाजवणारी घंटा नसे की गुरुजींच्या हातातील छमछम छडी नसे. शाळेत परवचा म्हणण्याची सवय मात्र अंगात मुरलेली असे. रोज चांदण्या रात्री परड्यातल्या खळ्यावर जमत असूनही आभाळातल्या चांदो मामा देखत रोजच्या खोड्यांची परवचा चालू असे. गुरुवाच्या परड्यातल्या पोपईवर कुणी कसा कुठून हल्ला चढवायचा याची सारी आखणी व्हायची. मात्र फितुरीचं वारंसुद्धा आम्हाला असायचं नाही. एखादा सूर्याजी पिसाळ निघाला तर गाढवाच्या पायाला बांधण्याची कडी सजा चुकायची नाही. दिगंबराच्या परड्यातील लिंब पळवायची तर दिगंबराच्या गाफीलपणाची नेमकी वेळ गुप्तचराकडून काढली जाई. हल्ल्याच्या नेमक्या जागा हेरायच्या, त्यांची रंगीत तालीम आधी व्हायची. आमच्या सांकेतिक खुणा ठरायच्या. या खुणावरच अवघं रणांगण लढवायचं. तरीही काहीतरी घोळ व्हायचाच. सापडलं तर साष्टांग शरणागती. एखादा खट्याळ माणूस भेटला तर कडेलोटाची शिक्षाच.
अशा शिक्षा कितीतरी आम्ही भोगल्या आणि ते विसरूनही गेलो. नवा मांड चालू असायचा. चिकाळू आंब्याच्या वाटेला कोणी जात नसे. पण एकदा उगाच दगड मारला, पानाआडच्या मधमाशांच्या पोळ्याला लागला. पोळं फुटलं. आग्या मोहाच्या माशा पाठी लागल्या. दे माय धरणी ठाई झालं. नदीच्या पाण्यात पडलो. तरी संतापलेल्या माशा पाठ सोडायला तयार नव्हत्या. जन्माची आठवण राहिली. आमच्या गावाचं शिवार म्हणजे नऊखंड पृथ्वीसारखं, अजगरासारखं सारं रान व्यापून टाकणारं. पण उन्हाळा आला की पिकांची उलगा उलग व्हायची. मग भुंडा शिवार उन्हानं रणरणत असायचा. जीव व्याकुळ व्याकुळ व्हायचा. थंडाव्यासाठी नाना परी शोधायच्या. या शोधाशोधीत पाटलाच्या हरिनानाचं कलिंगडाचं वाफाडं उमगलं. एवढ्या शिवारात थंडाव्याचं तेवढंच ठिकाण, कलिंगडाने गच्च भरलेलं. जत्रा खेत्रावर हरिनानाच्या विहिरीवरल्या या कलिंगडाच्या लाले लाल साखर खापी हातोहात खपायच्या. एकदा ती मधा रससंगीत फाक आमच्या जिभेला चाकायला मिळाली आणि ती जीभ चटावली. जीभ भरपूर खाण्यासाठी खवळायची, पण ती कलिंगडी रावणाच्या गुंफेत असल्यासारखी होती. मग आम्हा छोट्या सरदारांचा दरबार बामणाच्या पडक्या वाड्याच्या ओसाड भिंतीआड भरला. हरिनाना तमाशाचा नादी. मांगरूळच्या जत्रेवर छोटेखानचा तमाशा होता. हरिनाना छोटेखानचा तमाशा म्हटलं की 10 मुलखावर जाई. चांदणी रात्र, चांदणं पांढरं फेक पडलेलं, सारं सामसूम झालं. आम्ही मुलुखगिरीवर निघालो. पांढऱ्या धोतराचे धडपे अंगाभोवती बांधलेले. मोकळ्या वाफाड्यातून पालतं पडून सरपडत सरपडत चाललो. कसं तरी कुंपण गाठलं. ठरल्याप्रमाणे मोठा चलाक असला चिंगळ्या तसल्या काट्यात मुरून आत घुसला. बाकीचे आम्ही बांधा आड लपून हरिनानाच्या खोपीवर नजर ठेवून टेहळणं करीत होतो. चिंगळ्यानं कलिंगण तोडलं. असा निघणार तेवढ्यात त्याला मिठी पडली. आम्ही पाहिलं. मी तर चक्रावलोच. तो हरिनानाच होता. मांगरूळच्या जत्रेवर छोटे खान ऐवजी दुसराच तमाशा असल्यानं हरिनाना गेला नव्हता. आमचा अंदाज चुकला. मनसुबे उद्ध्वस्त झाले. पण हरिनाना तो हरिनाना, तो मारणार म्हणून आम्ही थरथरत होतो, भयभीत झालो होतो. हरिनानानं आम्हाला चांगली शिक्षा केली. त्यानं हातात काठी घेतली, करडे आवाजात म्हणाला, चला रे सारे, या वाफाड्यात या या. आम्ही भीत भीत आत गेलो. घामानं अंग चिंब झालं होतं. चला, तुम्हाला आवडल ते प्रत्येकानं तोडा कलिंगड.
हरिनानाच्या हातात काठी, कलिंगड तोंडावं तर खैर नव्हती. ब्रह्मदेवालाही न सुटणारा हा तिढा. आम्ही अधिकच गोंधळलो. हरिनाना आणखी आवाज चढवून म्हणाला, बघताय काय? तोडा. कलिंगड चोरायला आलाय ना? तोडा. गप का? तोडलं नाही सा तर ही काठी बघितलं का? अभिमन्यूचा चक्रव्यूह का काय ते म्हणतात तो हाच असा आम्हाला वाटलं. आम्ही आता रडायलाच लागलो. वाटलं हरिनाना आम्हाला कलिंगड तोडून देईल, बांधून घालील, साऱ्या गावाला बोलावेल, आमची नामुष्की करील. गावाला तोंड कसं दाखवायचं मग? आणि वर घरच्यांचा मार. अशा विचारात होतो. हरिनानानं आमच्या दंडाला धरलं, बळजोऱ्यानं कलिंगडी तोडायला लावली. हातातली काठी खोपीकडे फेकली. आपण स्वतः दोन कलिंगडं तोडली. खोपीतल्या सुरीनं त्याच्या फाका केल्या. आम्हाला म्हणाला, पोरानो बसा. अरे पोरच तुम्ही, तुम्ही काय चोर नाही. कलिंगड म्हणजे खाता किराणा, पोटभर या फाकी खावा. तुम्ही तोडलेलं एक एक कलिंगड घरी घेऊन जावा. आधी आमची पाचावर धारण बसली होती, पण हरिनानाचं हे वागणं बघून आम्ही आणखी चकित झालो. काय करावं कळच ना. तेवढ्यात हरिनाना सगळ्यांना जवळ ओढून करड्या आवाजात म्हणाला, खाता की थोबाड रंगू एकेकाचं. साराच विलक्षण अनुभव. केव्हा केव्हा चोरी अशी अंगाशी येते. पांढरं फेक चांदणं कलिंगडाच्या लाल लाल फाकीनं रंगून गेलं होतं. मांगरूळच्या जत्रेवरच्या तमाशात कडकडणाऱ्या हलगीचा उत्साहित करणारा आवाज त्या चांदण्यात अधिकच मोहक वाटत होता. तमाशाची गणगवळण संपली होती. वगाला सुरुवात झाली होती. त्याचा सुरेख आवाज कानी पडत होता. एक होत आटपाट नगर, तिथं होता एक राजा, त्याला होती एक राजकन्या. आम्ही तमाशाच्या फडात होतो की कलिंगडाच्या फडात? तेव्हापासून जन्माचा धडा मिळाला. चोराचोरीचा नाद सुटला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.